बाजार परवाना व्यवसायधारकांना सत्वर उपलब्ध होणार. कुपवाड महापालिका कार्यालयात व्यापारी अधिकाऱ्यांची बैठक संपन्न. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी बाजार परवाना विभागास दिल्या आदेशानुसार आज बाजार व परवाना विभागाच्या वतीनं सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन यांच्या अध्यक्षतेखाली कुपवाड व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी, सदस्य यांच्यासोबत व्यवसायधारक यांनी परवाना घेण्याबाबत आवाहन व मार्गदर्शनपर बैठक पार पडली. कुपवाड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बिरू अस्की, अनिल कवठेकर, अमर दिडवळ, राजेंद्र पवार यांच्यासह कुपवाड भागातील 150 व्यापारी या बैठकीस उपस्थित होते. व्यवसायधारक यांना व्यवसाय परवाना घेण्याबाबत आवाहन करण्यात आले. महापालिका क्षेत्रात व्यवसाय परवाना घेऊन व्यवसाय करणं कायद्यानं बंधनकारक आहे. व्यवसायधारकांनी परवाने उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं नियोजन करण्यात येत आहे. व्यवसायधारकांनी योग्य कागदपत्रे दाखल करून परवाना मागणी करून सहकार्य करावे असं आवाहन करण्यात आलंय. व्यापारी संघटनेच्या वतीनं काही अडचणी यावेळी मांडण्यात आल्या आहेत. व्यवसाय परवाना शुल्क कमी करावे, व्यापाऱ्यांना सेवा सुविधा पुरवावीत, रस्त्यावरील विक्रेत्यांची समस्या सोडवावी, व्यापाऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक करण्याची विनंती केली आहे. सदरच्या समस्या तात्काळ निकाली होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्यात येणार आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनानं समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. विनापरवाना व्यवसायधारकांवर कारवाई करण्यात येते आहे, तरी व्यवसायधारकांनी व्यवसाय परवाने घेऊन व्यवसाय करावा असं यावेळी सूचित करण्यात आलं आहे. बाजार व परवाना सहाय्यक आयुक्त प्रज्ञा त्रिभुवन, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी, प्रभारी अधीक्षक श्रीमती विद्या सानप, स्वच्छता निरीक्षक सिद्धांत ठोकळे, विकास कांबळे, गणेश धोत्रे, अंजली कुंदळे, लिपिक प्रज्ञावंत कांबळे आदी यावेळी उपस्थित होते.